कुंभ राशी पंधरा ते जानेवारी पंचवीस या तीन अजीब घटना घडणार. मकर संक्रात तुमचं तोंड गोड करणार. मित्रांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. एक. आर्थिक प्रगती आणि धनलाभ. या काळात कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक क्षेत्रात सकारात्मक बदल होणार आहेत. तुमचं नशीब प्रबळ असेल, ज्यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. नोकरीधारकांसाठी जर तुम्ही नव्या संधींच्या शोधात असाल तर यशस्वी होण्याची शक्यता आहे. प्रमोशन, पगारवाढ किंवा अतिरिक्त जबाबदारी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी नवीन प्रकल्प किंवा भागीदारीसाठी हा काळ उत्तम आहे. ज्या व्यवहारांमध्ये अडथळे येत होते ते सुलभ होतील. गुंतवणूक, शेअर मार्केट, प्रॉपर्टी किंवा इतर ठिकाणी गुंतवणूक केल्यास चांगले परतावे मिळतील. तुम्ही जुन्या कर्जातून सुटका मिळवू शकता. शुभ सल्ला, खर्चावर नियंत्रण ठेवा आणि फक्त गरजेच्या गोष्टींसाठी पैसा वापरा. दोन. वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनातील सकारात्मक बदल. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ नातेसंबंध अधिक दृढ करण्यासाठी अनुकूल आहे. कुटुंबात आनंद, जुने वाद मिटतील, कुटुंबातील सदस्य एकत्र येतील आणि गोड वातावरण निर्माण होईल. एखाद्या शुभ प्रसंगाचा आनंद घेण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध, प्रेमसंबंधात जिथे काही गैरसमज होते ते दूर होतील. नवीन सुरुवात होईल. जर तुम्ही एखाद्याला प्रपोज करण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ आहे. मित्र व सहकारी, मित्रांकडून चांगली मदत मिळेल. जुने मित्र तुमच्या आयुष्यात परत येऊ शकतात. शुभ सल्ला, आपल्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करा. दुसऱ्यांच्या मतांचा आदर करा. तीन. आरोग्य आणि मानसिक शांती. गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही आरोग्यविषयक काही अडचणींना सामोरे गेला असाल तर आता त्या समस्यांतून सुटका मिळेल. शारीरिक आरोग्य, नियमित व्यायाम, चांगला आहार आणि विश्रांती यामुळे तुम्हाला ऊर्जावान वाटेल. जर तुम्हाला जुने आजार असतील तर ते नियंत्रणात येतील. मानसिक आरोग्य, तुम्हाला आता ताण कमी वाटेल. ध्यान, योग किंवा निसर्गात वेळ घालवणे तुम्हाला सकारात्मकता देईल. शुभ सल्ला, आरोग्याबाबत कोणताही हलगर्जीपणा करू नका. व्यसनांपासून दूर राहा. मकर संक्रांतीचा कुंभ राशीवर प्रभाव. मकर संक्रांती हा बदलाचा आणि नवी सुरुवात करण्याचा सण आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा सण प्रगती आणि आनंद घेऊन येईल. सकारात्मक ऊर्जा, तुम्हाला नवीन कल्पना सुचतील. जर तुम्ही कोणत्याही प्रकल्पात अडकलेले असाल तर आता त्यावर तोडगा निघेल. संधींचा लाभ घ्या. या काळात तुम्हाला काही अपेक्षित संधी मिळू शकतात.
त्या तुमच्या करिअर किंवा वैयक्तिक जीवनासाठी फायदेशीर ठरतील. तोंड गोड करणार घटना. एखाद्या शुभ प्रसंगाची बातमी मिळण्याची शक्यता आहे, जसे की लग्न, नव्या सदस्याचं आगमन किंवा एखादा यशस्वी प्रकल्प पूर्ण होणं. शुभ सल्ले. एक. सूर्यनारायणाची पूजा करा आणि गोडधोड खाऊन सर्वांना वाटा. दोन. गरजू व्यक्तींना अन्नदान किंवा कपडे दान करा. यामुळे तुमचं नशीब अधिक उजळेल. तीन. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका. नवीन वर्षातील हा काळ तुमच्यासाठी सकारात्मकता, प्रगती आणि आनंद घेऊन येणार आहे. त्यामुळे आत्मविश्वासाने पुढे जा आणि मेहनतीत सातत्य ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.